एकतीस ऑगस्ट मुक्ती दिनानिमित्त सेटलमेंट पामलोर गल्ली येथील मरियाई मंदिरात समाज बांधवांसमवेत झेंडावंदन करण्यात येऊन आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली देश स्वतंत्र झाला, परंतु भटक्या विमुक्तांना एकतीस ऑगस्ट एकोणीसशे बावन्न रोजी अठराशे एकाहत्तरचा गुन्हेगारी कायदा रद्द करून मुक्त करण्यात आलं. त्यामुळं दरवर्षी एकतीस ऑगस्ट हा दिवस भटक्या विमुक्त समाजाच्या वतीनं साजरा केला जातो. या दिवसाचं औचित्य साधून एकतीस ऑगस्ट रोजी सेटलमेंट भागात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. नियोजित सर्वोदय समाज मागासवर्गीय गृहनिर्माण सहकारी संस्थेचे मुख्य प्रवर्तक भारत माणिक जाधव यांच्या वतीनं प्रारंभी झेंडावंदन करण्यात आलं. संपूर्ण सेटलमेंट परिसरात तीस बाय पंचेचाळीस फुटाचा भव्य तिरंगा झेंडा फडकावून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. या प्रसंगी रॅली काढण्यात आली. सकाळी दहा वाजता सेटलमेंट फ्री कॉलनी नंबर सहा मरियाई मंदिर इथं हरिभक्तपरायण सद्गुरू शिवलाल महास्वामी महाराज, हरिभक्तपरायण अच्युत मोफरे महाराज, हरिभक्तपरायण नागा गायकवाड महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत घरकुल योजनेच्या मोफत फॉर्मचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी पामलोर समाजाचे सरपंच नागनाथ मनोहर गायकवाड, वसंत जाधव, उद्योजक काशीनाथ जाधव, मुंबईचे मोहन डांगरे, शंकर शिवाजी जाधव, राम कैकाडी गायकवाड, मोहम्मद इंडीकर, पवन गायकवाड, अरुणा वर्मा, माजी नगरसेविका राजश्री चव्हाण, दत्तात्रय जाधव, दशरथ गायकवाड यांची उपस्थिती होती.